सप्तशृंगीच्या घाटामध्ये टेम्पो ट्रॅव्हल्सला आग, 19 प्रवासी वाचले. सप्तशृंगी गड प्रतिनिधी तुषार बर्डे. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगीच्या घाटात 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या घाटात साधारण 8 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान शिर्डीवरून सप्तशृंगी गडावर येणाऱ्या 19 प्रवासी घेऊन येणारी टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये वायर्सचे शॉर्ट सर्किट झाल्याने टेम्पो ट्रॅव्हल्स पूर्ण जळून खाक झाल्याची घटना रात्री सप्तशृंगीच्या घाटात घडली. या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये तमिळनाडू येथील 19 प्रवासी हे शिर्डी येथील दर्शन करून सप्तशृंगीच्या दर्शनासाठी येत होते. 5 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर सदर बसमधून अचानक धूर निघू लागल्याने सदरचे प्रवासी तातडीने बस खाली उतरल्यामुळे अचानक 10 मिनिटांमध्ये बस पूर्णपणे पेट घेतल्याचे सर्वत्र आगीचं तांडव निर्माण झालं. त्यावेळेस तातडीने घाटामध्ये नांदुरी येथून सप्तशृंगी गडावर पिण्याच्या पाण्याचे टँकर येत होते. हे टँकरमधील पाण्याने सदरची आग विझवण्यात आली. त्यामुळे सदर 19 प्रवाशांचा जीव वाचला. या भाविकांना तातडीने सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्त्यांनी सप्तशृंगी गडावरती पाठवून दर्शनाची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. या ठिकाणी सप्तशृंगी गडावरील तरुण मुलांनी आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. यावेळी सप्तशृंगी ग्रामपंचायत सदस्य संदीप बेनके, बबलू जागीरदार, उमेश मिश्रा, निलेश शर्मा, विनोद गवळी यांनी परिश्रम घेतले. नांदुरी बीडचे police Sharad Shinde, Sachin Raut, PSI Kulkarni आधीच घटनास्थळी दाखल होऊन सदरच्या गाडीचा पंचनामा करण्यात आला. सदरची गाडी शिर्डी येथील असून मनोज शिंदे या मालकाची गाडी आहे. MH 04 JP 1645 असा क्रमांक असून चालक नवनाथ मगर, वय 45, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर असे चालकाचे नाव असून चालकाच्या सावधगिरीमुळे 19 प्रवाशांचा जीव वाचला. उष्णतेचे जास्त प्रमाण असल्याने 10 किलोमीटर सदर गाडीमध्ये गाडीचे तापमान जास्त असल्यामुळे वायरिंगमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने सदरच्या गाडीने पेट घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे.
शिर्डीवरून येत होतो भाविक घेऊन सनी सप्तशृंगीच्या दर्शनासाठी. अचानक थोडं दूर निघाला, दूर निघता पेट धरला तिनं गाडीने, खाली उतरून दिली कस्टमर.
गाडीमध्ये किती प्रवासी होते?
19 होते.
तुम्ही कुठं राहणार, कुठले?
खंडाळा.
खंडाळा.
वैजापूर खंडाळा.